नमस्कार मंडळी, Marathi kathaakathan चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. ते देवादिदेव विष्णुदेव आणि विष्णुदेवांचाच अवतार म्हणजेच भगवान श्रीकृष्ण आणि भगवान श्रीकृष्ण म्हणजेच पंढरीचा पांडुरंग. तर बांधवांनो, पंढरीच्या पांडुरंगाच्या पायाला जरी आपण हात लावला ना तर जन्म मरणाच्या फेऱ्यातून आपल्याला मुक्तता मिळते. आणि आज आपण पंढरीच्या पांडुरंगाचं आणि रुक्मिणी मातेचा विवाह कसा झाला एक सुंदर रहस्यमय कथा पाहणार आहोत आपण. बांधवांनो, आपण महाराष्ट्राच्या भूमीमध्ये राहतोय तरी महाराष्ट्राची भूमी इतकी पुण्यवंत आहे की याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये अखंड या विश्वाच्या धनाची मालकीण म्हटलं जातं ती लक्ष्मी माता या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये अवतरली होती, म्हणजेच रुक्मिणी माता. कसा झाला विवाह सोहळा पंढरीच्या पांडुरंगाच्या बरोबर, सुंदर अशी कथा जाणणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. तर बांधवांनो, रुक्मिणी माता म्हणजे या महाराष्ट्राची कन्या आहे. विदर्भ देशामध्ये कौंडण्यपूर या ठिकाणचा राजा भीष्मक नावाचा राजा होता, महापराक्रमी राजा होता. या राजाला पाच पुत्र आणि एक रुक्मिणी नावाची अति सुंदर एक कन्या होती, साक्षात लक्ष्मी मातेचं रूप. आणि लक्ष्मी मातेचा विवाह हा भगवंताबरोबरच होणार होता हे ठरलेलं होतं. ही भगवंताची लीला. त्याच वेळी बांधवांनो, ब्रह्मपुत्र नारद श्रेष्ठ मुनी भीष्मकाच्या राजवाड्यात नेहमी येत असत आणि आल्यानंतर भगवान श्रीकृष्णांच्या सामर्थ्याच्या, चातुर्याच्या, पराक्रमाच्या कहाण्या त्या ठिकाणी सांगत असत राजाला, दरबारातील लोकांना. आणि याच वेळेस या भीष्मक राजाची कन्या रुक्मिणी माता छोटीशी होती. हे विचार, या कथा अतिशय मन लावून ऐकत होती. रुक्मिणी मातेच्या मनामध्ये एक विचार आला की माझं लग्न भगवान श्रीकृष्णांच्या बरोबर झालं असेल. बघा, लहानपणापासून भगवान श्रीकृष्णांची एक प्रतिमा आपल्या हृदयामध्ये तिनं, त्या मातेनं तयार करून ठेवली. बघा, भगवान श्रीकृष्णांची प्रतिमा, माझा पती असावा तसाच भगवान श्रीकृष्णासारखा असावा. मोहित झाल्या भगवान श्रीकृष्णांच्या रूपावरती रुक्मिणी मातेचं वय लग्नायोग्य झालं. घरातील सगळे कुटुंबातील माणसं बघा, भीष्मक राजा, त्याची पत्नी आणि त्याची पाच मुलापैकी चार मुलं, ह्या सगळ्यांचा विचार होता की रुक्मिणीचा विवाह होईल तर भगवान श्रीकृष्णांचीच होईल. परंतु बांधवांनो, त्यावेळी विरोध केला या भीष्मक राजाच्या रुक्मी नावाचा जो पुत्र होता त्यानं विरोध केला. तो म्हणू लागला की रुक्मिणीचा विवाह भगवान श्रीकृष्णांच्या बरोबर होणारच नाही, तर रुक्मिणीचा विवाह होईल शिशुपाला बरोबर होईल. अहो, शिशुपाल म्हणजे भगवान श्रीकृष्णांचा कट्टर शत्रू जरासंध शिशुपाल. आपल्या पित्याचं त्यानं ऐकलं नाही रुक्मिणीनं आणि हे लग्न शिशुपाल बरोबर ठरवलं. ही बातमी रुक्मिणी मातेच्या कानावरती गेली. दुःख झालं त्यावेळी रुक्मिणी मातेला. परंतु साक्षात लक्ष्मीचा अवतार, एक योजना आखली त्या ठिकाणी मातेनं. रुक्मिणी मातेचा एक विश्वासू ब्राह्मण होता, त्याला महालामध्ये बोलवून घेतलं आणि बांधवांनो सात श्लोकाचं पहिलं प्रेमपत्र रुक्मिणी मातेनं लिहिलं भगवान श्रीकृष्णांना. खंड या विश्वामध्ये पहिलं प्रेमपत्र रुक्मिणी मातेनं लिहिलं ते सात श्लोकाचं होतं आणि ते पत्र त्या ब्राह्मणाच्या हातामध्ये दिलं आणि त्याला सांगितलं की तू हे पत्र भगवान श्रीकृष्णांना जाऊन दे. ब्राह्मण त्या ठिकाणाहून निघाला तर भगवान श्रीकृष्णांनी त्या ब्राह्मणाचा आदर केला, सत्कार केला आणि त्याला विचारलं की तू हा समुद्र एवढा पार करून तू कशासाठी आलाय? त्यावेळी त्याने हा सगळा प्रकार सांगितला आणि त्या ठिकाणी पत्र वाचून दाखवलं. रुक्मिणी मातेने त्या पत्रामध्ये सात श्लोकामध्ये हे वर्णन केलेलं होतं. हे भगवंता, तुम्ही महापराक्रमी आहात, तेजस्वी आहात, अखंड या विश्वाचे तुम्ही मालक आहात. माझं प्रेम तुमच्यावरती आहे, तुमच्याशिवाय मी जगूच शकत नाही. परंतु माझा विवाह माझ्या भावानं शिशुपालाबरोबर ठरवलाय आणि तो विवाह उद्या आहे. तुम्ही काही करा आणि महाराष्ट्रामध्ये या कौंडण्यपूर या ठिकाणी येऊन मला तुम्ही घेऊन जा. शिशुपाल, अनेक राजे, जरासंध, महापराक्रमी सरदार त्या ठिकाणी भव्य अशी सेना घेऊन आलेत. हे अजिंक्य वीरा, तुम्ही या ठिकाणी या आणि तुम्ही सगळ्या सैन्यांना हरवून टाका आणि मला या ठिकाणाहून तुम्ही घेऊन जा. तुम्ही जर त्या ठिकाणी उद्या नाही आला तर मी तपचार्या करील आणि माझं शरीर आणि संपून टाकेल. हे पत्र त्या ब्राह्मणानं वाचून भगवान श्रीकृष्णाला सांगितलं आणि भगवान श्रीकृष्णांच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा आल्या. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे रुक्मिणी, जेवढं तुझं प्रेम माझ्यावरती आहे तेवढंच माझं तुझ्यावरती आहे. बांधवांनो, ही सगळी भगवंताची लीला आहे, जी होणार आहे ते होणारच आहे. आणि त्याने बघा, भगवान श्रीकृष्णांनी चार घोडे असणारे त्या रथाला आणि भगवान श्रीकृष्णांच्या बरोबर त्यांचा भाऊ बलराम होता आणि सगळी महापराक्रमी सेना होती त्यांच्याबरोबर यादव वंशाची. तर बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये येण्यासाठी दीड हजार किलोमीटरचं अंतर होतं आणि हे तर भगवंतांनी फक्त एका दिवसात हे अंतर पार केलं. यावेळी कौंडण्यपुरामध्ये भव्य असा लग्नाचा मांडव त्या ठिकाणी सजलेला होता. सगळा विधी चालू झालेला होता. जरासंध होता, शिशुपाल, त्याचे वडील, मोठमोठे राजे महापराक्रमी त्या ठिकाणी आलेले होते. त्याच वेळी कुलमातेचं दर्शन घेण्यासाठी रुक्मिणी माता त्या ठिकाणाहून निघाली, मिरवणूक निघाली. रुक्मिणी मातेची आई बरोबर होती, तिच्या सख्या बरोबर होत्या आणि महापराक्रमी सरदार होते. बघा, सुरस्तीच्या कारणावर रुक्मी यानं पाठवले होते. रुक्मिणी माता त्या ठिकाणी जे कुलमातेचं मंदिर होतं, अंबा मातेचं, त्या मंदिरामध्ये रुक्मिणी माता आत गेल्या, देवीच्या पाया पडल्या, नतमस्तक झाल्या, देवीची खणानारळानं ओटी भरली आणि देवीला प्रार्थना केली की हे देवी माता, माझा पती भगवान श्रीकृष्णच होणार आहेत, माझी इच्छा तुम्ही पूर्तता करा, मी तुम्हाला प्रणाम करते दररोज. आणि मंदिरातून माता बाहेर आली. मातेची जी पावले ती स्तब्ध शांत गतीने पडत होती. त्याच वेळी अचानक असा चमत्कार घडला की या रुक्मिणी मातेचं तेज पाहून जे सैन्य बाहेर उभं होतं, सरदार होते, त्यांच्या हातातील शस्त्र अक्षरशः गळून पडली बघा. कारण त्या ठिकाणी अखंड सृष्टीचे मालक भगवान श्रीकृष्णांचा रथ समोरून बघा, सगळी हत्यारं तलवारी हातातल्या खाली पडल्या.
धनुष्यबाण हातातून खाली पडले. त्याच वेळी भगवान श्रीकृष्णांनी रुक्मिणी मातेचा हात धरला आणि रथामध्ये बसवलं. तो रथ वाऱ्याच्या वेगानं ते घोडे रथाचे पळू लागले. त्याच वेळी जरासंध हा जोरानं ओरडला, अरे भक्ताय काय भेकाडांनो. तो श्रीकृष्ण पळून गेला रुक्मिणीला घेऊन, पाठलाग करा. त्या ठिकाणी बघा घनघोर असं युद्ध झालं. हजारो सैन्यांना त्या ठिकाणी कापून टाकलं बलरामानं, त्यांच्या सैन्यानं. रुक्मीचा त्या ठिकाणी फार मोठा पराभव केला जरासंधचा. आणि त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण रुक्मिणी मातेला घेऊन गेले. आणि बांधवांनो, द्वारकेमध्ये भव्य असा शाही विवाह सोहळा झाला. अक्षरशः भगवान श्रीकृष्ण आणि रुक्मिणी मातेच्या विवाहाला त्या ठिकाणी स्वर्गातून देव आलते. सगळे सगळे पांडव ते, धृतराष्ट्र द्रुपद राजा ता. अखंड या सृष्टीमध्ये आजपर्यंत विवाह सोहळा झाला नाही असा शाही विवाह सोहळा पंढरीच्या पांडुरंगाचा म्हणजेच भगवान श्रीकृष्णांचा द्वारकेमध्ये त्या ठिकाणी झाला. तर बांधवांनो, अशी ही आपली महाराष्ट्राची पुण्यभूमी बघा. कारण ज्यांना धनाची मालकीण म्हटलं जातं त्या लक्ष्मी मातेचा जन्म या महाराष्ट्रामध्ये विदर्भामध्ये झालेला आहे, कौंडण्यपूर या ठिकाणी. आजही बांधवांनो Pandharpur ला हा जो विवाह सोहळा आहे हा वसंत पंचमीला साजरा केला जातो बघा. अतिशय शाही पद्धतीने हा विवाह सोहळा वसंत पंचमीला Pandharpur ला आजही त्याच पद्धतीनं साजरा केला जातो. आणि आजही दोन विदर्भातील लोक भाग घेतात त्या लग्न सोहळ्यामध्ये, कारण विदर्भाची नवरी आहे बघा रुक्मिणी माता. म्हणून बांधवांनो, आपण Pandharpur ला अवश्य एकदा जा आणि पंढरीच्या पांडुरंगाच्या पायाशी नतमस्तक व्हा. कारण पंढरीच्या पांडुरंगाच्या पायाला जो हात आपला लागला तर बांधवांनो जन्म मरणाच्या फेऱ्यातून आपल्याला मुक्तता मिळते. सुंदर अशी कथा पंढरीच्या पांडुरंगाचा आणि रुक्मिणी मातेचा विवाह कसा झाला आपल्याला जर खरंच आवडले असेल तर आमच्या चॅनलला आपण नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि बांधवांनो, आम्हाला कमेंट म्हणून जय हरी विठ्ठल अशी कमेंट नक्की द्या बघा. ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव शेअर करा. जय हिंद, जय भारत.